गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट इमतियाज जलील यांच्या रडारवर आले होते. शिरसाटांची संपत्ती, त्यांच्या नावावर असलेली मालमत्ता याबद्दलची माहिती खणून काढत जलील यांनी त्यांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. पण जे इमतियाज जलील अगदी आतापर्यंत शिरसाटांना त्यांच्या संपत्तीवरून बोल लावत होते, तेच जलील आता स्वतःच्या संपत्तीमुळे गोत्यात आलेत. छत्रपती संभाजीनगरमधील वंचित बहुजन आघाडीचे नेते अफसर खान यांनी आता इमतियाज जलील यांच्या प्रॉपर्टीवर प्रश्न उपस्थित केल्यानंतर आता जलील यांच्या संपत्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तेव्हा अफसर खान यांनी केलेल्या आरोपांनंतर जलील यांची संपत्ती नेमकी किती आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. तर काल वंचित बहुजन आघाडीचे नेते अफसर खान यांनी जलील यांच्या संपत्तीचा जो लेखाजोखा मांडला त्यानुसार इमतियाज जलील यांचे छत्रपती संभाजीनगर शहरात मन्नत आणि मन्नत टू असे दोन बंगले आहेत. ज्या दोन्ही घरांची मिळून किंमत काढायची झाली तर ती सुमारे तीन कोटी रुपयांच्या घरात जाते. तसेच अफसर खान यांच्या म्हणण्यानुसार खुलताबादमध्ये सध्या इमतियाज जलील यांच्या पत्नीच्या नावे एक कोटी रुपयांची जमीन आहे. म्हणजे अफसर खान यांनी दिलेल्या माहितीतील आकडेवारी बघितली तर हीच आकडेवारी साधारण चार कोटींच्या घरात जाते. तसंच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना इमतियाज जलील यांनी जे शपथपत्र दाखल केलं होतं त्यात त्यांनी आपल्याकडे साधारण चार कोटी पंधरा लाख रुपयांची संपत्ती असल्याचं नमूद केलं होतं, ज्यात त्यांनी त्यांच्या पत्नीच्या नावावर सुमारे एक्क्याण्णव लाख रुपयांची मालमत्ता आणि पंचवीस हजार रुपयांची रोख रक्कम असल्याचं सांगितलं होतं. तर त्यांच्या स्वतःकडे सुमारे सव्वा तीन कोटी रुपयांची मालमत्ता आणि पंच्याहत्तर हजार रुपयांची रोख रक्कम असल्याचं सांगितलं होतं, ज्यात साधारण एक कोटी रुपयांची जंगम मालमत्ता, दोन पूर्णांक वीस कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता आणि पतीच्या नावावर पासष्ट लाख रुपयांची स्थावर मालमत्ता असल्याचं सांगितलं होतं. हे झालं त्यांच्या संपत्तीबद्दल. पण या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दोन चारचाकी आणि दोन दुचाकी वाहनं देखील आहेत, ज्याचा उल्लेख या संपत्तीच्या आकडेवारीत करण्यात आलेला नाही. पण ही झाली जलील यांची कागदोपत्री नोंद असलेली मालमत्ता. पण या व्यतिरिक्तही त्यांची दडून ठेवलेली संपत्ती काय आणि कुठे आहे याची अजून तरी ठोस माहिती नाहीये. तरीही अफसर खान यांच्या आरोपांनंतर आता आपल्या संपत्तीमुळे जलील यांच्यावर चांगलंच गंडांतर आले. तेव्हा आता या आरोपांना जलील नेमकं कसं सामोरं जात आहेत ते येत्या काही दिवसात कळेलच. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.